दंडाधिकारी शनीच्या राशीत लागेल वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण. या राशींचं चमकेल नशीब, धनलाभाचे योग. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबरला लागणार आहे. यावेळी चंद्र कुंभ राशीत असेल. अशातच या काही राशींना विशेष लाभ प्राप्त होऊ शकतो असं सांगितलं जाते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वर्षातील शेवटचे आणि दुसरे चंद्रग्रहण सात सप्टेंबरला लागणार आहे. हे चंद्रग्रहण भारतातही दिसणार आहे, त्यामुळे सूतककाळही मान्य असेल. हे चंद्रग्रहण भाद्रपद महा पौर्णिमा तिथीला लागणार आहे. यासोबतच pitrupaksh सुद्धा आरंभ होत आहे. वर्षातील दुसरे चंद्रग्रहण शनीच्या कुंभ राशीत लागणार आहे. सोबतच चंद्र पूर्व भाद्रपद आणि शताभिषा नक्षत्रात विराजमान असेल. अशातच त्याचा प्रभाव बारा राशींसोबतच जगभरात पाहायला मिळणार आहे. परंतु बारा राशींमधून या काही राशी अशा आहेत ज्यांच्या जीवनात सकारात्मक प्रभाव पाहायला मिळणार आहे. हे चंद्रग्रहण खूप खास असणार आहे, कारण हे ब्लड मून असेल. हे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला लागणार आहे. भारतीय वेळेनुसार ब्लड मून सात सप्टेंबरच्या रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी आरंभ होईल, जे आठ सप्टेंबरच्या सकाळी एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत राहील. तसेच रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी त्याचा स्पर्श सुरू होईल. त्याचबरोबर रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी ग्रहणाचा मध्यकाळ असेल. बारा वाजून तेवीस मिनिटांनी त्याचा मोक्षकाळ सुरू होईल. हे चंद्रग्रहण साधारण चार तास लागेल. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार असल्याने त्याचा सूतक काळ देखील मान्य राहणार आहे. ज्या राशींच्या तिसऱ्या, चौथ्या, सहाव्या, नवव्या आणि अकराव्या घरात ग्रहण आहे त्या राशींना या ग्रहणाचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना या चंद्रग्रहणाचा खूप जास्त लाभ प्राप्त होणार आहे, त्यामुळे त्यांचे नशीब चमकू शकते. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण या राशींच्या लोकांसाठी जीवनात अनेक नवीन संभावना घेऊन येणार आहे. या राशीच्या लोकांना अनेक क्षेत्रात अपार सफलता प्राप्त होऊ शकते. खूप काळापासून थांबलेल्या कार्यात सफलता मिळण्याचे योग देखील बनत आहेत. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील या राशीच्या लोकांना प्राप्त होऊ शकतात. अचानक शुभ समाचार देखील मिळू शकतो. परिवार आणि मित्रांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयाला प्राप्त करण्यात सफल होऊ शकता.
व्यापाऱ्यांसाठी हा काळ खास करून लाभकारी राहणार आहे. चांगला मुनाफा तुम्हाला होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं झालं तर पदोन्नतीसोबतच मान सन्मान देखील मिळू शकतो. शिक्षण क्षेत्रात लाभ मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगला परिणाम पाहायला मिळू शकतो. मिथुन राशीला अडकलेले पैसे मिळतील. तसेच मिथुन राशीच्या नवव्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. या काळात तुम्हाला तुमचे रखडलेले पैसे देखील परत मिळू शकतात, ज्याबद्दल तुम्ही खूप दिवसांपासून चिंतित होता. आता तुमच्या अडचणी कमी होतील. अचानक धनलाभ होण्याची शक्यताही आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला आता फायदा होऊ शकतो. मात्र तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. घरातील मोठ्या माणसांच्या आरोग्याची विशेष काळजी देखील घ्यावी लागणार आहे. त्यानंतर वळूया धनुराशीकडे. धनुराशींच्या साहसात वाढ होईल. धनुराशीच्या तिसऱ्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे. त्यामुळे धनुराशीच्या लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसेल. येणारा काळ धनुराशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये धनलाभ आणि प्रगती देणार आहे. जर तुम्ही खूप दिवसांपासून आजारी असाल तर आता तुम्ही त्या आजारातून मुक्त व्हाल. तसेच या काळामध्ये तुमच्या भावंडांशी असलेले तुमचे संबंध देखील सुधारतील. वडिलोपार्जित संपत्तीवरून किंवा इतर कोणत्याही संपत्तीवरून वाद असतील तर ते संपतील. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहात ते यशस्वी होतील. या राशीच्या लोकांसाठी हे चंद्रग्रहण अत्यंत शुभ संकेत घेऊन येत आहे. या राशीच्या लोकांच्या अनेक इच्छा देखील पूर्ण होतील. करिअरमध्ये नवी उंची गाठण्याची संधी देखील तुम्हाला मिळू शकते. सोबतच व्यापाराच्या क्षेत्रात सुद्धा तुम्हाला नशिबाची साथ मिळू शकते. नवीन ऑर्डर मिळतील, ज्यामुळे अधिक फायदा होईल. वैवाहिक जीवन आणि नात्यांमध्ये गोडवा राहील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशाचा मार्ग मोकळा करेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. समाजात मान सन्मानामध्ये देखील वृद्धी होईल. अध्यात्माकडे तुमचा कल अधिक या काळामध्ये राहील. त्यानंतर आहे मेष रास. मेष राशीला अचानक फायदा होईल. या राशीच्या अकराव्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. व्यापाऱ्यांसाठी ही वेळ त्यांची क्षमता आणि क्रिएटिव्हिटी दाखवण्याची असेल. व्यापारी लोक या काळात खूप पैसे कमवतील. भविष्यात फायदा देणाऱ्या योजनांमध्ये गुंतवणूक करू शकता. जर तुम्ही तुमच्या घरातील कोणाच्या तरी आरोग्याबद्दल चिंतित असाल तर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा दिसेल. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता देखील लाभेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागताना दिसेल. तसेच तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. त्यानंतर वळूयात शेवटची रास, ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीची लोक या काळात शत्रूंना हरवेल. कन्या राशीच्या सहाव्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे.
त्यामुळे कन्या राशीचे लोक आता आपल्या शत्रूंवर विजय मिळवतील. तुम्ही तुमच्या शत्रूंना हर प्रकारे मात द्याल. या काळात तुम्ही काही कठीण निर्णय देखील घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला फायदाच होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी प्रशंसा देखील मिळू शकते. तुम्हाला धनसंपत्तीचे सुख देखील मिळण्याची शक्यता आहे. फक्त तुम्हाला थोडे सावधगिरीने काम करावे लागेल. तसेच वाहन सुख देखील मिळेल. या काळात काही लोक त्यांची आवडती कार किंवा बाईक खरेदी करू शकतात. या काळात तुम्ही खूप प्रवास देखील करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक फायदा मिळू शकतो. हे प्रवास धार्मिक आणि कामाशी संबंधित असतील, पण तुमच्या आईच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांची विशेष काळजी तुम्हाला या काळामध्ये घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील मिळताना दिसेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदमय असेल. तर मित्रांनो, या होत्या त्या काही राशी ज्यांना या चंद्रग्रहणापासून मिळणार आहे लाभच लाभ. त्यांच्या आयुष्यात होणार आहे सकारात्मक बदल आणि त्यांना होऊ शकतो धनलाभ, ज्यामुळे त्यांचे नशीब चमकू शकते आणि त्यांचे आयुष्य बदलू शकते. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.